आज 2 ऑक्टोबर 2025 रोजी ग्रामपंचायत रुईखेड मायंबा, तालुका जिल्हा बुलढाणा इथं महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या संयुक्त जयंती साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त गावभरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. स्वतः सरपंच सुरेखाताई व अंगणवाडी सेविका महिलांनी झाडू घेऊन गल्लोगल्ली स्वच्छता केली. तसेच महात्मा गांधी यांनी जो अहिंसा मार्गाने चळवळ करून भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याचं योगदान यांच्याविषयी लालबहादूर शास्त्री यांची माहिती देऊन सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या. सरपंच सुरेखाताई फेपाळे, उपसरपंच नप्ते, ग्रामसचिव इंगळे व सर्व जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक वर्ग, शाळा समिती संदीप शिंदे, ग्रामसेवक इंगळे व अंगणवाडी सेविका व गावकरी मंडळी उपस्थित होते.
ऑक्टोबर महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री या दोन महापुरुषांच्या जयंतीनिमित्त उपस्थित आदरणीय सभागृहामध्ये मूर्तिमंत कीर्तिवंत सर्व उपस्थितांना जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा आणि दसऱ्याच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा. सरपंच ताईच्या सांगण्यावरून मी महात्मा गांधीबद्दल दोन शब्द सांगते. आपल्याला पाठ केलेलं माझं जे भाषण आहे ते दोन शब्द तुमच्यासमोर सांगते. 2 ऑक्टोबर 1869मध्ये गुजरातमधील पोरबंदर या शहरामध्ये महात्मा गांधीजींचा जन्म झाला होता. घरचे खूप श्रीमंत होते, त्यांना कसलीही कमतरता नव्हती. परंतु त्यांनी शाळा शिकल्यानंतर खूप शिक्षण घेतलं, मोठमोठ्या पदव्या मिळवल्या, परदेशात शिकायला गेले आणि तेव्हा त्यांनी ते शिकत असताना केवळ आपण एक सरकारी नोकरी करायची आणि आपला चरितार्थ चालवायचा एवढा विचार न करता त्या काळची जी देशाची परिस्थिती होती, गुलामगिरी, जो देश आपला खितपत पडलेला होता, त्याच्यावर अभ्यास करून आपला देश याच्यातून कसा मुक्त होईल आणि आपल्या भारतातले लोक स्वतःच्या देशात मनाप्रमाणे जीवन कसं जगेल याचा अभ्यास केला आणि नंतरच त्यांनी देशाच्या स्वातंत्र्य
इथे ग्रामपंचायतमध्ये महात्मा गांधी जयंती आणि लालबहादूर शास्त्री यांच्या निमित्त मी सर्वांना शुभेच्छा देते. तसेच आपले ग्रामपंचायतचे सरपंचपती, उपसरपंच व शाळा समितीचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनाही शुभेच्छा देते. तसेच ग्रामविकास अधिकारी, तसेच आमच्या गावाचे पोलीस पाटील व पत्रकार आणि शाळेचे सर्व शिक्षक यांनाही मी शुभेच्छा देते. आज महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्याबद्दल जर कितीही बोललं तर कमीच आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्रींनी किती सत्याग्रह म्हणजे हे केलेलं आहे, असं सगळ्यांना माहितीच आहे. त्याबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देते आणि दसऱ्याच्या पण सगळ्यांना शुभेच्छा देते. अंगणवाडीच्या सेविका सरलाताई आंबोरे याच्यानंतर दोन शब्द बोल.
यांची सुद्धा आपण जयंती साजरी केलेली आहे. लालबहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसानचा असा नारा आपल्याला दिलेला आहे आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी अहिंसेच्या मार्गानं भारताला आपलं स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. दोन्ही या थोर महापुरुषांची जयंती आपण इथे साजरी केलेली आहे. आणि आजच्याच दिवशी 17 सप्टेंबर 2025 रोजी देशाचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसापासून ते 2 ऑक्टोबर 2025 राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत स्वच्छता ही सेवा पंधरवडा इथं आपण साजरा केलेला आहे. स्वच्छता ही सेवा पंधरवड्यामध्ये बरोबरच आपण स्वच्छतेचे उपक्रम, शाळेसंबंधी, गाव परिसरात स्वच्छता हे सगळे उपक्रम आपण इथं राबवलेले आहेत. हे उपक्रम राबवत असताना इथं श्रमदानातून उपक्रम राबवले आणि याच्यात आपल्या रुईखेड मायंबा येथील गावकरी मंडळींचा सुद्धा याच्यात त्यांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवलेला आहे. याच्यात आपण 17 सप्टेंबरला मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या शुभारंभाची ग्रामसभासुद्धा घेतलेली आहे. कंटिन्यू या अभियान आपण राबवलेले आहे. याच्यात शेत रस्ते, पानंद रस्ते याचीसुद्धा इथं मोहीम राबवलेली आहे. घरकुलाच्या संदर्भातली सुद्धा इथं मोहीम आपण राबवलेली आहे. आणि आज या 2 ऑक्टोबर 2025 रोजी या अभियानाची आपण इथं ही आज सांगता करत आहोत. त्यानिमित्त सर्वजण इथं ग्रामपंचायतचे उपस्थित आले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि आजचा इथं आपला छोटेखानी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. बोलता बोलता.
कार्यक्रमच तुम्ही संपवला.
म्हणून.
2 ऑक्टोबर गांधी जयंती, लालबहादूर शास्त्री जयंती याच्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा. गांधी यांचं पूर्ण नाव मोहनचंद करमचंद गांधी. हे गुजरातचे होते आणि त्यांनी अहिंसेचा मार्ग म्हणून गांधींना प्रेमानं आपण बापू म्हणतो. गांधीजींनी अहिंसेचा मार्ग स्वीकारून भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी सर्वात मोठं योगदान त्यांचं आहे. ॲक्च्युअली जसं मॅडमने सांगितलं की ते खूप शिक्षित होते, ते बॅरिस्टर होते, वकील होते. साऊथ आफ्रिकेहून येत असताना ट्रेनमधून एक वेळेस त्यांना म्हणजे इंडियन लोकांना जे हेट करत होते, म्हणजे इंडियन लोकांच्या विषयी बाहेर देशातून जे होतं, ज्यांना हेट करत होते, म्हणजे ते त्यांना त्यांचा परिणाम तिथं झाला आणि त्यांना ट्रेनमधून उतरून टाकलं, त्यांना लुटलं, मारलं. तेव्हापासून त्यांच्या मनामध्ये आलं की आपण आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळलं पाहिजे, आपल्या देशाचं आपलं अस्तित्व असलं पाहिजे. बाहेरची जी विदेशी परंपरा आहे ते सगळे सोडून, विदेशी कपडे इवन त्यांनी ते सोडून भारतात येऊन सगळं त्यांनी आपला स्वदेश वापर केला. तेव्हापासून त्यांनी कपडे पण टाकून दिले आणि खादी, जसं मॅडमने सांगितले की खादीसाठी त्यांनी स्वतः आपल्या देशात जे बनलेले तेच वापरायचं असं त्यांनी म्हणजे ठरवलं.
शेवटी अहिंसेच्या मार्गाने चालत असताना माझी इच्छा आहे की बाबा सर्वांनी त्यांच्या मार्ग चळवळी ज्या ज्या होत्या अहिंसेने होत्या आणि कठोरतेने होत्या. दांडी यात्रा होती, मिठाचा सत्याग्रह जो केला त्यांनी, या सगळ्या गोष्टी त्यांच्याबद्दल आहे. तसंच आपल्या जीवनामध्ये आपण ते वापरल्या पाहिजे. आपण जे साजरी करतो कोणतीही सण किंवा कोणताही जयंती आपण साजरा करतो ते अंग आपण त्यांचे अनुसरण केलं पाहिजे. त्यांनी सांगितलेले मार्ग अवलंबले पाहिजे. आता जर सध्या बघितलं आपण तर कोणीच अहिंसा असं वाटत नाही. थोडं पण कोणी जोरात बोललं तर तुम्ही लगेच त्याला प्रत्युत्तर देणार आहे. <clears throat> असे झालं. सरांनी जर सांगितलं की जे संस्कार जे आहे ते संस्कार घडण्यासाठीच हे आपण जयंती साजरा करत असतो. जयंती साजरा करणं म्हणजे नुसतं त्यांची माहिती असणं, त्यांचा जन्म कुठं झाला किंवा त्यांनी काय केलं हे महत्त्वाचं नाही, तुम्ही त्यातून काय घेतलं हे महत्त्वाचं असते. लालबहादूर शास्त्री जेव्हा जातात त्यांच्या अकाउंटला पैसे किती होते? 5 रुपये. जेव्हा ते वारले त्यांच्या पासबुकात पैसे किती होते? म्हणजे एक इमानदार पर्सनॅलिटी होती त्यांची, त्यांच्यावर कोणी म्हणू शकत नाही. आणखी आज दसऱ्याचं पण सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दसऱ्यात जे आहे जी आजपर्यंत जे युद्ध चाललं महिषासूर चा वध होऊन देवींची जे जे झाले तेच आपले झाले पाहिजे. जसं आपल्या सरपंच ताई थरपाळे यांनी जे 17 दिवसाचं जे अभियान सांगितलं सरांनी, ते आज जसं तुम्ही सांगितले कंप्लीट झाले म्हणून, तसंच समजून आपण पुढच्या चांगल्या मार्गाला लागू आणि ग्रामपंचायतचा विकास, देश गावाचा विकास, गावापासूनच देशाचा विकास आहे ते आपण करू. एवढं बोलून दोन शब्द संपवतो.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.